हे बघा, हा आमचा रणजित. आता वडापाव दिलेत. हे आमचे पारगावचे मित्र आलेले आहेत आणि हे खूप व्हिडिओ नाही पाहत, यांना पैसे कुठून येतात हा विचारला प्रश्न. सांगा आता, बोला का आता, कॉमेडी करा माझ्याबरोबर, चला.
बोला.
एक घास खाल्लाय?
कसा वाटला? कसा वाटला?
खाल्ला? कसा वाटलाय?
छान छान वाटला.
कसं काय वेगळं काय वाटलं?
भारी वाटला वडापाव.
भारी म्हणजे काय?
चव चांगली आहे.
अजून कुरकुरीत?
हा, कुरकुरीत आहे.
भजे भजे कुरकुरीत खाल्ल्यासारखं वाटतं का, डाळीसारखं?
चांगला आहे. हा हा.
बघा, हे म्हटले की आपली गाठ कुठं पडली होती. आमची एकदाच गाठ पडली, बरोबर?
हा.
लक्षात राहण्यासारखे आमचे चेहरे येतं. आणि माझं मी सांगितलं त्यांना माइंड कसं आहे, त्यांनी ओळख करून द्यायचा विचार केला की आपली गाठ कुठं पडली होती. आपली कुठं पडली होती?
बोला बोला बोला, काना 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 बोलत जा.
आपली कुठं पडली होती? खरं आपली नव्हती ना?
नाही पडली आपल्या.
तेच म्हणलं, आपली नाही पडलेली त्यांच्याबरोबरच.
हम्म.
आणि हे बघा, वडापाव बी देतात आणि द्यायला पण येतात.
तीन पाच.
हा.
तीन पाच.
बरं बरं, बघा, लाईट गेली लाईट. हे आहे ना स्पेशल मायजळगाव, मिरजगाव, चांदा, बिटकेवाडी ऐकले?
हा हा हा.
ऐकले? त्या बाजूच्या पुढच्या बाजूची वडी येते आणि स्वतः हे जे आता पार्सल देतात ही हे त्या बाजूचे आहेत. आणि हा, मिरजगावचे.
मिरजगाव.
यांना दोन नाव आहेत, कोणी प्रेमाने रघु पण म्हणतं आणि त्यांचं खरे नाव रवी पवार आहे. मिरजगावकरात सगळ्यांना माहित आहे जेवढे व्हिडिओ बघतील ते. आता लाईट गेल्यामुळे अचानक हे झालंय. चिंच पाणी आहे तुमच्यापाशी, बघा टाकून बघा.
हा, आहे आहे. मस्त आहे वडापाव.
हा, मस्त आहे ना?
मस्त आहे. हम्म.
आणि आता तुम्ही तुमची इच्छा झाली आता पूर्ण बघ. मी तुम्हाला म्हणले होते ना, मला ह्याला यूट्यूबला बघितलंय म्हणजे उद्या पारगावमध्ये म्हणलं पाहिजे.
हा. पार्सल आहे ना? एक वडा आणि हम्म. चालेल.
तुमचा व्यवसाय काय आहे?
आमचं शेती.
शेती आहे ना?
हा.
सवड नसते. दाऱ्यावर जाता का द्राक्षवलंय सगळं?
द्राक्षवाले आहेत आम्ही.
हा, बरं बरं.
द्राक्षवाले आहेत.
श्रीगोंद्यात चक्कर मारली.
हा, गणपती नाही आला होता मी.
गणपती नाही आला, पारगावमध्ये भेटत नाहीत का? श्रीगोंद्याचा निमित्त काढावं लागतं काहीतरी. पळवाट नाही कडे तुम्ही शेतीकडे.
नाही, आम्हाला जवळ आहे सर, मला जवळ आहे इथं, त्याच्यामुळं आपलं.
7 किलोमीटर. मी तुझ्या हातपाय चोळायला येतो, काय म्हणते दुखलं पिकलं तुम्हाला आला असेल ते लक्षात.
हा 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 हा
काय नाव आहे त्यांचं, वयस्कर व्यक्ती त्यांचं?
हा, रघु दानवे.
बघा, रघु दानवे.
हा, त्यांच्याकडे.
हां, मग यांच्याकडे येतो मी.
हा.
यांना अगोदर सांगितलं, कोणाचा हात मुरगळाला तिथं त्या पाराखाली बसते बघा, लिंबाच्या झाडाखाली.
हम्म.
यांचं गाव फेमस आहे. आपलं मराठी माणसाचं आणि महाराष्ट्रात फेमस असलं एक असतं वडापाव आणि दुसरं असते मिसळ, बरोबर?
मिसळ. हा. हो.
तुम्हाला वाटतं का लवकरच मिसळ चालू? अशी बी पाव आणलेली असते आम्ही.
नाही, मिसळ करा ना चालू. एकच नंबर आहे वडापाव.
हा, आहे ना?
एकच नंबर. हा.
लवकर लवकर मिसळ चालू करू आम्ही, कारण की आमचा आज दुसरा दिवस आहे.
हम्म.
आणि परत म्हणू नका आम्ही तुम्हाला ओळखेल नाही. आता या व्हिडिओ देण्यात राहील तुमच्या, मी यूट्यूबला टाकणार आहे.
हा, बरोबर बरोबर.
हा, नाही परत नका मला डिलीट करा, मला प्रॉब्लेम येतोय.
टाकणार आहे का? नाही ना, नाही ना, टाका टाका टाका.
हा,
वडापाव एकदा खाऊन बघा. एक नंबर वडा.
नाही माझ्यासाठी नाही, तुम्हीच आवर्जून येणार आता.
हा.
कितीला आहे हे बघा.
विचारलं तुम्ही कुठे गेलते वडापावाला, मग काय सांगणार? आता थांबा, तुम्ही असलं असलं तर सांगू नका. तुम्ही कुठं सांगणार?
श्रीगोंदा.
श्रीगोंद्यात कुठे?
नाना वडापाव.
कुठे आहे ते?
ते कोणचं?
हे चौक कोणता आहे?
बगाडी कॉर्नर.
अहो, तुम्हाला चांडा चौकडी सारखं ऍक्शन करायची म्हणजे तुम्ही किती स्टंट मध्ये बोलले पाहिजेत, बरोबर आहे ना?
या सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
हा.
कॅमेरा फेस करायचा अजून माहिती नाही, म्हणजे कसं बोललं पाहिजे.
माझी झलक बघितलीच नाही तुम्ही अजून. सुरुवात आहे.
नाही, दाखवा दाखवा, एका दिवशी ना शूटिंगला येस घेऊन त्यांना आता.
नाही तर झलक दाखवायचं एकदा.
आहे का नाही?
हा.
असं नाही नाही, तुम्ही कसं असतं माणसाचं, लय जण बोलतात झलक दाखव, मी माझी झलक दाखव. जर एकट्या माणसाने झलक दाखवली तर ती सोलो परफॉर्मन्स, म्हणजे एकट्याचा. आपण कसं एक पात्री नाटक, पण आता तर आपण मित्रांच्यात गप्पा आणतोय, याच्यात झलक दाखवली तर म्हणायचं आयला खरंच खतरनाक आहे, असं असतं.
कॅमेरा समोर.
बरोबर आहे का नाही? आता व्हिडिओ टाकणार बरं का मी, खरं चेष्टा नाही. बरं.
टाका.
हा, आणि ते तुम्ही वडापाव आवर्जून, त्यात चिंच पाणी, वेगळी चटणी बघा तुम्हाला दिली.
हा, समजा व्यवस्थित आहे.
आहे, आहे, आहे.
हा?
एक नंबर आहे. पब्लिकने इथं यावा, खाऊन बघावा एकदा.
पब्लिक तुम्हीच घेऊन येत जायचं आता, यात्रा फित्रा येणार, अंदाज येईन तुम्हाला मग.
आमच्या गावात.
पोरांना विचारायचं असतं, माणसाचं कसं असतं ह्या वयात, तुमच्या माणसाचं आपल्यासारखंच कमी व्हायला वजन वाढलंय, आता कसं काय करायचं?
शिरवाजला आमचे दररोज चक्कर असते. काही निमित्त असले तरी आपल्या शिरवाजला येतो आम्ही.
बरं बरं, खावा आता.
आले इथे येत जाऊ.
नक्की नक्की.
हो.